अहो जरा पुरताय ना घेऊन माय माझे का इथंच वेळ करतो भावा. तिकडं आता झुमर येणार ट्रॅक्टर घेऊन आणि तू इथं अजून स्वयंपाकाला पत्ता नाही का स्वयंपाक करशील का डब्बा देशील मला काय तर काय समजायला येऊन राहिला बा. इथंच वेळ करता काय करतो तर आता जरा म्हटलं घे ना पुरताय ना लवकर लवकर करणं.
करूनच राहिली बापा, मी काय काय बसली आहे का सांगा बरं मला. मी करूनच राहिली म्हटलं, पाच मिनिट इकडले तिकडं वेळ झाला चालते म्हटलं डब्बा घेऊन जा तुम्ही. हो झाला का स्वयंपाक आता, पाच दहा मिनिट थांबून जा.
जाऊ दे तिकडे डब्बा मग आता काय नेत नाही मी. नाही तर का इथं वेळ होऊन राहिला त्या अजून स्वयंपाकाला पत्ता नाही डब्बा घेऊन जा म्हणता पाच दहा मिनिटं इकडले तिकडं. हा म्हटलं वेळ होते ना झुमरले मी आठचा टाइम दिला तर आठ वाजता आता तयार राहीन येऊन आणि तिला काय घरी बसून ठेवू का? आता बोला नाही का मला आठचा टाइम देता म्हणून तुम्ही घरातून निघत नाही. हा असं आहे ना तुला म्हटलं सकाळीच उठ स्वयंपाक कर बाई. हा तू आता मस्त आरामशीर उठले ना आरामशीर स्वयंपाक करू राहिला जरा रपा रपा घ्यायचं. हा म्हटलं पुरताय नाही घे जरा मग डब्बा द्यायचा असेल मला तर पुरताय नाही घे. मारा आरामशीर ढिले पोंगासारखी करू राहिली तर घे म्हटलं मग जरा लवकर. हो झुमर ना आता.
हो हो घेऊन राहिली घेऊन राहिली म्हटलं, बाद बाद बा पाच दहा मिनिटामध्ये बाद देतो तुम्हाला डब्बा करून. हो थांबा.
हॅलो हॅलो, हा शिवलाल भाऊ मी बोलता म्हटलं झुमर झुमर बोलून राहिलो.
हा हा बोल ना झुमर, बोल बोल काय म्हणतं काय आहे तुला आता?
अरे माणूस आहे बाबा काय आहे म्हणजे तुम्हीच म्हणे ना मला मिनिटा मिनिटाची खबर देत नाही म्हणून म्हटलं आठ वाजता टाइम मला देवलाल भाऊ दिलता तर मग कसं करा म्हटलं जाऊ का त्याच्या घरी? हा आठ वाजता मला त्याच्या घरी बोलावलं त्याने ट्रॅक्टर घेऊन तिथून मग वावरात जाऊ म्हणे. हा, कसं काय करा म्हटलं आता?
असं याच्यासाठी होय का? हा हा राजा भुललोच होतो तुम्ही, बरं झालं तुला आठवण देऊन दिली मला.
हा तर मग कसं करू, जाऊ का देवलाल भाऊच्या घरी? हा, देऊ का त्याच्या वावरातली पेरणी करू? सांगा मग कसं करू, जाऊ का नाही? हा, सांगा म्हटलं लवकर लवकर काय तर.
जातोय का जरासं चको चको नाही करत का? हा जरासं म्हटलं चको चको कर ते पैसे वाढते. हा म्हटलं दोन तीनशे रुपये वाढून देतो ना तुला, तू काय टेन्शन घेऊन राहिला? माया मनात जसं म्हणतो तसं कर तू फक्त.
हो ना तर बा शिवलाल भाऊ तुमच्या पुढे आहे का मी? तुम्ही जसे म्हणता तसं. हा, सांगा ना तर काय करू, जाऊ का त्याच्या घरी त्याच्या वावरातली पेरणी करून देऊ का? हा सांगा म्हटलं मग जाऊ का नाही तर.
एक काम कर तू जाऊच नको चालेले. हा मग तू येईन त्या घरी. हा त्या घरी आल्यावर त्याला म्हणा मी चाललो म्हणा बायकोचे कागदपत्र आणायला तिच्या गावाले, तर म्हणा माया काय जमत नाही म्हणा. हो पाहू म्हणा उद्या परवा. हा काय म्हणा असंच म्हण तू. हो, मग तो म्हणून मला पहिले हो म्हटलं ना असं म्हटलं तसं म्हटलं तर त्याला म्हणा
काय म्हणा हे तर तुम्ही जोडे खाची पायावर राहिले बाबा, ते मग भोगायला म्हणायला लावलं पहिले मला. हा मला नाही म्हणायला लावते. अरे ते बोला नाही का मला चार गोष्टी मला काय का मग? हा म्हटलं दुसरं काय तरी सांगा ना घुमा फिरा चकोचक करासाठी. हा दुसरा काही इलाज सांगा बा.
अरे तो चिलाच बरोबर आहे नाही तर काय आता ते बहीण भावाची लाडकी काय ते योजना चालू आहे ना. हा त्याच्यासाठी लोकांची पण धावपळ चालू आहे. तू तोच बायना टाकून दे माझ्या बायकोचे कागदपत्र आणायला चाललो म्हणा तिच्या माहेरी. हा असं सांगून दे तू. हा चाललो म्हणा बाबा मला अर्जंट आणायची आहे म्हणा, तुमची पेरणी पाहू म्हणा उद्या किद्या असं म्हणून दे. मग ते काय म्हणते पाय.
ना शिवाय दिल्याशिवाय सोडत नाही मला ते मग. नाही तर का काही नाही बाबा मी जातो त्याच्यावर पेरणी करून देतो. अहो, तुमच्या मनानं ऐकून मला का त्याच्या हातचे जोडे नाही खायचे हो तर.
अबे माझ्यासाठी माझ्यासाठी एवढं नाही करू शकत काय तू? Then जराशी त्याला टिपारी करणं त्याला घुम घुम एवढ्या लवकर देता का त्याची पेरणी करून? हा लय हुशार समजून राहिला ना तो स्वतःले. त्याला ते वरली मटका लागला का नाही लागला तर पाच हजाराचा वरली मटका भेटला आणि मार घा भरले का हुशार का मारून राहिला. म्हटलं दे ना त्याला टिपारी माझ्यासाठी.
मग दुसरा बारा सांगा ना तर. आणि त्याला म्हटलं मी ना गावाला चाललो आणि मी जर गावात दिसलो तर अजून आहेच नाही का मग भांडणाचे आपण? हा गावाला गेला नाही म्हणा इकडे तिकडे घुमून आला माझी पेरणी नाही करून दिली असं नाही बरं काय ते. दुसरा काही इलाज सांगा म्हटलं बाबा. हा असा बारा सांगा का म्हटलं तो शबाव नाही पाहिजे आपल्याला, झालं पाहिजे आपल्या करणं. त्याला गावाला चाललो म्हटलं ना घरी जा आपण दिसलं दिसलं तर अजून आपण.
मग तू एक काम कर झुमर, घरी झोपून राह, झोपून राह आणि तब्येत खराब आहे याचा नाटक कर फक्त, बाकीचं मार सोडून दे. काय आहे तर तिला म्हणा मायकून काही जमत नाही म्हणा भाऊ, पेरणी फिरणी माझी तब्येत खराब आहे म्हणा, दोन तीन दिवस आता सध्याच काही होत नाही म्हणा, तुम्ही दुसरा ड्रायव्हर पहा म्हणा एखादा, त्याच्यात ना पेरणी करून घ्या म्हणा, ट्रॅक्टर लागतं तर मला घेऊन जा म्हणा, असं म्हणतो फक्त. बाकीचा काय तुम्ही फोन घेतो, कारण की दुसरा ड्रायव्हर आहे नाही माझ्याशिवाय, आपण दोघं ड्रायव्हर आहे गावामध्ये आणि बाकीचे आहे तर सगळे कामं कामी लागले ते काय येते. हा आपणच आहे त्याला मग माझ पैसे येणार, मग मी पाहिजे त्याला बरोबर चांगला घालतो खाली. हा तू फक्त एवढं कर, हा तब्येत खराब आहे तर नाटक कर तू.
बरं ठीक आहे ना, पण पाहिजे म्हटलं तुम्हीच मला तब्येत खराब आहे नाटक करायला लावून राहिले तर बाया म्हटलं रोज लागत मला, माझे काय पाचशे रुपये रोज आहे तो लागत म्हणजे लागत मला. हो तुम्ही तिकडे काही करा.
तू समजून जा ना का तुया रोज पकडला, बाकीचा मार सोडून दे काय आहे तर. मी त्याला काल चांगला घालतो ना, कसं काय तो त्याच्या हुशार काय राहते, उलिसा टिमिक टिमिक ते त्याला वरली मटका लागला का नाही लागला तर मार हुशार काय मारायला गाववर. हो, बरोबर ठीक आहे ना म्हणा, ठीक आहे. त्याला तुला इकडे टिपारणी चांगली हजार दोन हजाराची.
हो द्या हजाराची द्या दोन हजार द्या, मला काय नाही करावं लागत. तुम्ही तिकडे टिमारी द्या का फिमारी द्या, हो तुमचाच भाऊ तुमचाच सगळं. हा फक्त मला बाहेर रोज लागत, बाकी विषय धरला मग.
हो हो ठीक आहे ना, म्हटलं फक्त तुला जेवढं सांगितलं तेवढं काम कर तू, आता त्या घरी येईन तो. हा फक्त तब्येत खराबीचं नाटक कर, ते लेकाले आपण चको चको करू, हा चको चको करू आणि चांगले त्याच्याकडून पैसे काढू.
हो घाडाले घाले, पण पाहिजे म्हटलं जास्त जर पैसे देत ना तर म्हटलं त्याच्यामध्ये आपण हिशे टाकू. हो दोघांची नाही तर मग तुम्ही धडपून घेता पुरे पैसे.
बरं बरं ठीक आहे ना, म्हटलं काही टेन्शन घेऊ नको तू, तुलाही देतो मी घेतो, चांगला घालू लेकाले. हो बरं ठीक आहे, तू म्हटलं ते तेवढं काम करतो फक्त तब्येत खराबीचं नाटक करायचं येणार तुझ्या घरी. आठ वाजले, आठचा टाइम दिलता ना तुले, तर आठ वाजले आता दहा पंधरा मिनिट वाट पाहिजे तो, मग तुझ्या घरी आवाज द्यायले तर म्हटलं ते नाटक करतो बरोबर. हा
हो ठीक आहे करतो मी. काय ठेवतो फोन.
घ्या ना चला ना आता मोठे घाई करून राहिले, झाला आता स्वयंपाक झाला, शिदोरी बांधली, चला म्हटलं वावरात. हा पेरणी करायची ना, आलात नाही का ट्रॅक्टर आला, झुंबर आलात नाही का?
त्याचीच वाट पुंडवली लेकाची अजून आता पत्ता नाही. आजचा टाइम दिलता बरं तिले, हो लेकाचा तरी पण पत्ता नाही, कुठं टाकला आणि काय. थांब येणार म्हणा, येणार काही काम असं गेम काढलं असेल ते ट्रॅक्टरचं, हो नाही पुसपास गिसपास करत असेल येत असेल. हो थांब पाच दहा मिनिट येते.
काही तवशे करून राहिले ते बाबा, जसं काही ट्रॅक्टर येऊनच तयार आहे इथं. हो जात नाही पेरणी करायले, इथं अजून त्याचाच पत्ता नाही. अल्ले मोठे मार घाई करून राहिले ते, मार मी पर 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 स्वयंपाक केला.
अहो रपा रपा आले, मी ना म्हटलं म्हणून तुला रपा रपा स्वयंपाक तरी केला नाही तर म्हटलं झामल्यासारखी करून राहिली होती तू. लावला तुला बंदा दिवस स्वयंपाक करायला चालली म्हणजे सांगून राहिली तर रपा रपा स्वयंपाक केला वाली.
बापा घाई तर मोठे करून राहिले ते, मग झुम्मर या आणि डब्बा राहू द्या आता, आणि तिकडं आणि हे तिकडं. हा आता सगळं बनव बनव केलं, आता सगळं तयारी तर ट्रॅक्टरचा पत्ता नाही. हा आता म्हटलं करा त्याला घाई, हा त्या झुमर बुले बनावून.
बरोबर आणतो तिले लेकाले आठचा टाइम दिलता बरं, इथं सव्वा आठ झाले तरी पण पत्ता नाही. हो जातो तिच्या घरी लेकाले आणतो. हो थांब म्हटलं पाच दहा मिनिटं आणतो तिले.
त्या भोलाच्या चिवल्या मले पाहिजे ना तवनं मालते, लोक पैसे नाही देत, कोणी कोणाच्या कामाने कलत आणि बाने कलते आणि हे कलते आणि ते कलते, मलेच लेकाचा नुसता तवनं मारला, नुसता तवनं मारला, आता दिमाग खराब होऊन राहिला असं ते लेकाले पकडा आणि चांगला कांदा झुलून मली मारले ना त्यानं पैसे नाही दिले तर, नाही का मले का टवनं मारले नाही का सोडलं का मला ना, नाही का मली मारले टवनं. आपण म्हणतो जाऊ द्या बा, आपण पैसे दिले नाही, आपल्याकडून काही देणं झाले नाही, आता आपलं आपल्याला माहीत, पण त्याला समजते का ते, तो लेकाचा नाही तो आपल्याला टवनं मारून राहिला, मली मारले ना त्यानं नाही तर का. हो त्याला वल्ली मत का भेटलास म्हणून जराची मस्ती आली, मग नसता भेटला तर मग माहित पडलं असतं. घुमून लागला तर लंग लंग इकडं तिकडं पैसे मागत, याच्यात त्या समोर हात फैलवत, कोणा दिले नाही दिले हो then तरी कोणा बोलायच्या लेकाचा बेवला आहे.
पैसे वापस दे आणि then नाही काही गॅरंटी नाही त्याची आली. कोण देणार त्याला पैसे? बल त्याला म्हणा वल्ली मटका लागून गेला त्याले, नाही तर त्याच्या पेरणी लागली होती शंभर टक्के, त्याला कोणीच नव्हते देत पैसे.
हो ना, भेटली तर माणसानं एवढी होती नाही करा टोमने मामने नाही मारा माणसानं, नाही बरोबर नाही का? कंदीला पाहिजे टोमने गिमने खायला मारायला पाहिजे. मला तेच कुराला आणतो हो, आपल्याकडे पाहिजे आणि दुसऱ्याला मार टोमने मारते आपलेवाले. हो आपल्याला पाच जाते आणि अजून बोलत जाते.
दोन दिवसापासून तेच चालू आहे का त्याचं, मला पाच जाते आणि तिकडे तोमने मारत जाते, मला इकडे पाच जाते आणि तिकडे तोमने मारत जाते.
जाऊ द्या म्हणा, माणसाची काय दोन दिवसाची चांगली राहते, मग काय जे आहे ते आहे. हो, लेकाला येणार आहे डबल काम पडलं आपल्यासोबत सांगून दिले मग. हो, कसे काय टोमणे मारणार आणि काय मारणार राहायचे तर. हो त्याला पण आता देतो ना टिपारी मी. हो यायला कोणाला माहिती नाही पडत म्हणा. हो मी इकडे टिपारी देऊन राहिली म्हणून सांगायला नाही पुरत यायले. हो पुरे गावावर ठेवून पिटून टाकायला कंदीला पाहिजे, आपला आपल्या जवळ राहू द्या. हो कसं आहे मग त्या कंदीला पाहिजे मग भावाचं काम ते नाही तर का त्याला बेकार माणूस आहे.
ते पा नाम लिया वल शैतान आजील तो आलाय बा त्या भूतीकडून देवला नाव घेतल्याबरोबर लेका येते म्हणजे शंभर टक्के जगते ते बाबा तो. हो
या जमान्यात कोणी कोणाचं होत नाही रे बाबा, भाऊ भावाचा नाही होत का भावाजवळ बसलेला अजून कोणाचा नाही होत. हो सगळे जण लेकाचे बहाणे करतात आणि बहाणे असे करते जसं आम्हाला समजतच नाही, नाकातले बोट तोंडारच टाकतो. बरं ठीक आहे म्हणा, जाऊ द्या, झालं आमचं काम, सांगेन तुम्हाला. हो चला सोडा विषय.
पाहिल्या चिवल्या पाय दोघाली मारला आपल्याला तोला. हो भाऊ भावाचा नाही होत म्हणते ना, भावाजवळ बसलेला आहे कोणाचाच नाही म्हणते. काय म्हटलं तोले मारून लागला तो. हो आता कसं कलाव येतं?
मी तर टिपारी दिल्याशिवाय सोडत नाही आज. हो, तुम्ही तिकडे पाच बसा काय करता काय नाही तर मी नाही सोडत आज टिपारी दिल्याशिवाय तिकडे काही हो. हो ना कंदीला पाहिजे पाना लेकाचे टोले मारून राहिला आपल्याला फोन टोले मारून राहिला. ठीक आहे म्हणा, किती दिवस टोले मारशील डबल काम पडत नाही का सांगू त्याला लेकाले मग कसं काय टोले मारणार राहायचे आणि काय मारणार राहायचे नाही.
नाही ना पण एवढी मस्ती भली नाही ना माणसाले, दोन मिनिटात मस्ती निघते लेका त्याची. हा दोन लायब्ररी दिला का त्याची मस्ती निघते. बोले का जिथं भेटलं तिथं तोमने मारून लागला, जिथं भेटलं तिथं तोले मारून लागला. काय बोले का ऐकू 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 म्हणतात दिमाग खराब होऊन लागला. हो, आपण म्हणतो जाऊ द्या बा जाऊ द्या बा जाऊ द्या बा, आता नाही मला आता नाही मला लेका काही नावच नाही घेऊन आला, बंद केला तर मारून मारून लागला अजून अजून तोले.
जाऊ द्या ना, मारू द्या ना टोले, आपल्याला काय खांडका पडून राहिले का त्याच्या समोर येऊन आपल्याला टोले मारून राहिले त्याच्या समोर येऊन हो, काही नाही काही डबल येऊन आपल्यासमोर हात पहिला आले मग सांगू लेकाले.
हो हो मग सांगू लेकाले. हो आता झालं पाहिजे फक्त एकदा दाखवतो मग त्याला लेकाले घंटे कल.
अरे झुमर झालाच नाही करत तुय निघ ना घरातून. म्हटलं राजा आठचा टाइम दिलता, इथं साडेआठ येऊन राहिले तरी पण पत्ता नाही त्या निघाचा. म्हटलं काय चालतं रे, काय तर महारातली पेरणी करून.
हा, हा, बोला देवलाल भाऊ, हा, बोला बोला काय म्हणता?
अरे म्हटलं साडेआठ वाजून राहिले ना, काय तुला आठचा टाइम दिलता राजा, अजून त्या पत्ता नाही घरून निघाचा झोपला का काय तर आता उठला का? म्हटलं काय तिथं महाराजली पेरणी करून काय करू मला तुला काय समजायला नेऊन राहिलं. म्हटलं चाल ना घेऊन लवकर ट्रॅक्टर जण महाराजली पेरणी करून बाबा, आठचा टाइम दिलता राजा, आठच्या साडेआठ झाले. हा, काय चालतं म्हटलं?
देवलाल भाऊ देवलाल भाऊ मी काय म्हटलं आता दोन तीन दिवस बायकोर काय जमत नाही. बरं राजू थंडी वाजून ताप आला, थंडी वाजून ताप आला म्हटलं बायकोर काम करणं होत नाही आता. ट्रॅक्टर काय बायकोर बसणं नाही उरायलं, त्याचा धड बोललं नाही उरायलं. म्हटलं तुम्ही याचा दुसरा ट्रॅक्टरवाला फोन घ्या, नाही तर आपला ट्रॅक्टर खाली एखादा ड्रायव्हर फोन घ्या दुसरा, त्याला घेऊन जा तुमच्या राजे पेरणी करून घ्या बा. माझी तब्येत खराब आहे, दोन तीन दिवस काय जमत नाही, मला बरं वाटेपर्यंत.
तुझी तब्येत काय आता वक्तारच खराब झाली का राजा? माय माय फिरून देता राजा, मग बिमार पडता तिकडे पंधरा दिवस बिमार राहता, महिनाभर बिमार राहता, मला करावं लागते राजा, माय एवढं काढून देता रे बाबा.
आता कसं करा म्हटलं, आता दुसरा ड्रायव्हर कोणता पाहू मी? हा कोणाच पाहू दुसरा ट्रॅक्टर? त्याच्या पहिले होका घेऊन घेतो, बिमार पडतं. हा म्हटलं आता दुसरा ड्रायव्हर कोणता पाहू?
आता दुसरा ड्रायव्हर पाहा ना कोणी असं ना म्हटलं, पाहा ना कोणी कोणी असं त्याला घेऊन जा लगेच, मग ट्रॅक्टर आहे हा तो घेऊन जा म्हटलं. अरे काय तुमचा पेरणी करून टाका बा, बा बाईक जमत नाही दोन तीन दिवस सध्या. बा भरोसा थांबसाल तर म्हटलं जोपर्यंत माझी तब्येत सुधी होत नाही तोपर्यंत मी येत नाही ना. दोन दिवस लागू शकते त्याला, पाच दिवस लागू शकते. आता सांगून राहिलो बा.
आता तर आपतच आणली बुवा आता. हा आता वक्तर कोणता ड्रायव्हर पाव काय पाहा मला का समजून नाही राहिलं. म्हटलं आता तू ड्रायव्हर पाय आणि ते कोणता ड्रायव्हर देतो आणि काय तर माही बनले पेरणी आज करायची आहे कोणी आलती. हो एक एक दिवस लांबूनच लांबून राहिला लांबूनच लांबून राहिला. आज करायचे बा. हो चुलीत गेलो तिकडं काय होतं.
हो तर मग आपले शिवलाल भाऊ नाही का तुमचे भाऊ, हो, त्याला विचारू बा, त्याला विचारू बा, ते असेल घरी. हो आता त्याच्या दुसरा ड्रायव्हर नाही मग आपल्या गावामध्ये. हा ते आहे त्याला घेऊन चालले तर तुमचं पेरणी गिरणी काय ते करून घ्या. हा
अच्छा माय आता डबल त्याच्यासमोर हात फैलायला लावते का लेका काय म्हणले. आताच त्याला मी टोला मारून आलो, आता डबल झाला लावते काय तर. म्हटलं दुसरा ड्रायव्हर नाही का एखादा त्याच्याशिवाय? हा तोच आहे का ड्रायव्हर?
आहे पण सगळे नाही का कामोकामी गेले. अरे ते शिवलाल भाऊ आहे मग एकटे घरी, बाकी म्हटलं कोणी आहे ना ड्रायव्हर खाली, सगळे कामोकामी आहे ना. हा कोणाला पाहिजे मग काय कसं करता म्हटलं मग.
बरं जाऊ दे मग आता आपल्यापाशी उपाय नाही, जाच लागन त्याच्यापाशी. काय करतो बरं जातो मी विचारतो तिले येते का काय तर.
विचारा ना घेऊन जा. हा ट्रॅक्टरचे म्हटलं दोन हजार रुपये अलग देता, अरे त्याचा रोज काय आहे तर त्याचा रोज अलग देऊन देता म्हटलं. बाकीचं मला काही करायला लागत पण ट्रॅक्टरचे दोन हजार रुपये, हा डिझेल गिझेल सगळं आलं त्याच्यामध्ये दोन हजारामध्ये. त्या शिवलाल भाऊचा रोज काय तर त्याला विचारून घेता, ते अलग देऊन त्याला.
बरं ठीक आहे, पहिले शिवल्याला विचारून येतो ना येते का काय देतो. तिथं बसला त्या कंदील बुड्यापाशी विचारतो त्याला खाली.
हो ठीक आहे, विचारून घ्या ना येते का काय तर, नाही तर मग आता थांबून झाला का तुम्हाला चार पाच दिवस माहिती मग सुद्धा येईपर्यंत.
नाही नाही पाहतो ना मग या शिवल्याच्या जाऊन करून घेतो ना. आपल्याला काय ड्रायव्हरच पाहिजे ना, आपल्याला काय त्याला पैसे दे ना काम करून घे ना. नाही पाहतो या शिवल्याला म्हणतो देतो संत करून घेतो, नाही तर मग पाहा लागन थांबा लागन ती तब्येत होईपर्यंत.
हॅलो हा बोल ना.
काम सक्सेसफुल झालं म्हटलं, माणसाला पाठवलं तर तुमच्याकडं. हा काय तर पोर घ्या, किती पैसे घेता रोजाचे आणि काय घेता, मी ट्रॅक्टरचे दोन हजार रुपये सांगितले. अरे तुम्ही तुमच्या रोजाचे किती घेता काय घेता हा म्हटलं सांगून द्या. आता येऊनच राहील तुमच्याकडे तो घरून निघाला मावाल्या.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, देतो लेकाला तर चांगली टिपारी. अटकली कुठे जाईन कुठे, आता ये ना आपल्या जवळ आहे. ठीक आहे म्हटलं झिम्मा ठेवतो, झाला आपला काम.
काय शिवलाल आहे काच खाली? हा खाली असेल तर म्हटलं ते आपल्या घरातली पेरणी करून. हा ट्रॅक्टर आहे झुमरचा, झुमरला दिलता मी हो का, पण तो पडला बिमार. तर तो म्हणते ट्रॅक्टर आहे म्हणते मला ड्रायव्हर पा म्हणते तुम्ही. तर म्हटलं तू ड्रायव्हर आहे हा, म्हटलं देता का करून?
मी तर सासऱ्याच्या गावाला चाललो रे भू. हो ते बायकोचे कागदपत्र आणले, ते आता चालू नाही का लाडकी बहीण योजना का काहीतरी चालू आहे ना, त्याच्यासाठी ते बायकोचे कागदपत्र आणायला चाललो मी तिच्या गावले. हो नाही तर मी दिलं असतं करून.
म्हटलं उद्या जातो दे ना आजचा दिवस काढून. हा उद्या चालला जायला काल आजचा दिवस माझ्या पेरणं तर करून दे. हा काय एका दिवसाचं काम आहे आपलं.
नाही ना पण पंधराशे रुपयाचा सवाल आहे ना, बायकोचे पंधराशे रुपये झाले आहे ना, आज का कागदपत्र दिले नाही तर ते पंधराशे रुपये महिना मग भेटत नाही म्हणते. म्हणून आज कोणी आलती मला जास्त लागते कागद कागदपत्र आणायला. हो म्हणून काय आज काही जमत नाही आपल्याला, लगेच उद्या गिद्या पाहू. हो आज मी आजच जातो ना, आजच ऑफिस येतो, उद्या करून देईन लगेच तो.
नाही ना एक एक दिवस लांबवलं नाही पुरवत, आणि उद्या दिवसभर पाणी राहिलं तर काय करीन मग मी? काय करून दिवशी माय पेरणं? नाही म्हटलं आजच पाहिजे जमलं तर करून देणलं का. हा म्हटलं दोन तीनशे रुपये काय तर वरतं घेऊन घे.
दोन तीनशे कुठं थांब ना तू, तो चांगली लंबी टिपारी देतो ना. मोठे टोमणे मारून राहिला ना, टोलेवर टोले टोल्यावर टोले टोले मारून राहिला तो. थांब तू देतो लेका तुला टिपारी चांगली.
काय दोन तीनशे रुपये वरतं घे ना म्हटलं तू, काय विषय का त्यासाठी दोन तीनशे वरतं घे चाल आता. हा चालतं ना.
बरं येतो तर खरं, पण आपलं म्हटलं ते वरतं दोन तीनशे ना काही होत नाही. हा तुला एक गोष्ट बोलू का, पंधराशे रुपये देऊन देतो पूर्ण आणि विषय मोकळा करून टाक. काय म्हटलं पंधराशे रुपये देऊन दे आणि खतम विषय. काय येतो मी लगाले आता येतो घरून पाच जा न्यारी करून बस करून देतो याला वावरातली पेरणी. बोले बापा लेका या चिवल्याने तर भलेच पैसे सांगितलेले का चालले. <laughs> भले केलं भले केलं.
बापा बापा पंधराशे रुपये तीन दिवसाचा रोज काय माझ्याकडून एकाच दिवसात घेऊन राहिला का बाबा? हा का पाचशे रुपये तर रोज चालू आहे ड्रायव्हर, तर तुला म्हटलं दोन तीनशे वरच देतो. हा पूर्ण म्हटलं आठशे रुपये देतो तुला, तुला पंधराशे म्हणून राहिला. हा म्हटलं पाय ना कमी कर जरा, आठशे रुपये घेऊन घेतो.
राहू दे ना मग, मी काय लिहितो बाबा, मी चाललो मग बायकोचे कागदपत्र आणाले. पाय मग दुसरा ड्रायव्हर कोण आहे काय आहे. हा म्हटलं थांबून देण्याचं झुमरची तब्येत सुधी होईपर्यंत. हो पाय मग पटत असेल तर म्हटलं पंधराशे देतो मी, नाही तर राहू दे. हो
बदला घेऊन राहिला ह्या लेखाचा, इले टोमणे मारले ना शंभर टक्के त्याचाच बदला घेऊन राहिला. पंधराशे रुपये बाबा पंधराशे रुपये. अरे म्हटलं या शिवल्या आठशे नाही तू नऊशे घे, पण म्हटलं चाल साडे नऊशे घे, हजार घेऊन गेल्या काले. आता म्हटलं काही बोलू नको, हजार रुपये घेऊन घे आणि विषय खतम करून टाकायला चाल.
आपल्याला ते जमत नाही म्हटलं पंधराशे तर पंधराशे. हो पा पटन तर न्या, जबरदस्ती आहे ना. मी तुम्हाला म्हणून राहिलो ना, माया मी रोज सांगितला पण मला आहे काम. हा मग काम काय मला तसंही होतं पाच सहाशे रुपये तुम्ही असंही कमवतो. हा पण मला आता गावाला जाणं होतं म्हणून मी घरी राहिलो, त्याच्यामध्ये तू चाल म्हणून राहिला म्हणून तुला मला रोज सांगून राहिलं पंधराशे. नाही तर मला जाताय गावाले, मी ते येतही नाही लेकाल, पण तेवढा म्हटलं मला फोर्स करून राहिला म्हणून मी तुला होतो म्हटलं. पण मग पंधराशे देत असशील तर येतो, नाही तर मी चाललो भुवात गावाले.
माया भिन दुसरा ड्रायव्हर नाही म्हणून सांग, नाही का तुला विचारलं नसतं मी ना, त्यासमोर हातही नसते फैलवले. नाही पण आहे नाही ना दुसरा गाव ड्रायव्हर आहे तर सगळे कामं कमी आहे म्हणते. त्या झुमराची तब्येत लगा जेव्हा आजच खराब व्हायला पाहिजे होती का तर काय माहीत आतापर्यंत झाली नाही. मग माझी पेरणा करून त्याच्यानंतर होती म्हणा. आयुष्य आता कसं काय करावं काय. अरे म्हटलं चालणं अकराशे गेल्या काले, हा अजून शंभर वाढून घे, अकराशे घे.
पंधराशे तर पंधराशे, आपली एकच बोली आहे जे आहे त्या पंधराशे तर पंधराशे. पाय पटन तर ने नाही तर राहू दे.
कोणी कुणाचं नसते ते बाबा, माया सगळा भाऊ असून लेकाचा पंधराशे तर पंधराशेच म्हणून राहिला, शंभर रुपये कमी नाही का काही नाही. हो, चल म्हणून राहिले हजार घे अकराशे घे, पण काहीच नाही म्हणते पंधराशे तर पंधराशे. बरं ठीक आहे म्हटलं गेले काले पंधराशे घे. हा क- कवा येतं तू? हा चाल म्हटलं मग आताच चाल. हो, करून दे वावरातली पेरणी आता, आजच्याच झाली पाहिजे, उद्याचा दिवस निघाला नाही पाहिजे, आता सांगून राहिलो मी.
हो हो आजच्याच म्हटलं पार देऊन निपटून देतो. ठीक झालं पंधराशे रुपये झालं फायनल मग. हा देऊन दे पहिले पंधराशे देऊन दे इकडं, नंतर काय देतो याला पेरणी करून.
देऊन राहिलो ना, भरोसा नाही आहे का? देऊन राहिलो म्हटलं पंधराशे का का पळून चालू राहायचे पेरणी ते पहिले करून देतो ना ते पंधराशे.
बरं ठीक आहे मग झालं ना पक्का, देतो म्हटलं जरा घरून टपुरे मारून. हा बाद पाच मिनिटात देतो.
बरं ये मग लवकर घरी ट्रॅक्टर घेऊन झुंबरच्या घरचा. काय म्हटलं लवकर ये.